नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
काय बोलणार? आमचे सुजय विखे पाटील म्हटले, आमचे समोरचे प्रतिस्पर्धी आहेत, त्यांनी दोन वाक्य इंग्लिशमध्ये बोलावे. कशाला साहेब आमच्या नेत्याला त्रास? आम्ही आहोत ना कार्यकर्ते, बोलूया आपण इंग्लिशमध्ये. आणि राहिला प्रश्न असा की दोन वाक्य इंग्लिशमध्ये बोलल्यावर तुम्ही फॉर्म नाही भरणार. नकाच भरू, निवांत बसा घरामध्ये, फॉर्म भरूच नका तुम्ही. काय तुमच्यासारखं त्यांना जमत नाही आहे की एखाद्या कार्यकर्त्याचं कॉल रेकॉर्ड करायचं, ते भर सभेमध्ये ऐकून दाखवायचं. काय सिद्ध करताय साहेब? गरीब जनतेला वेठीस धरताय, हे चांगलं नाही आहे. आणि तुम्ही जर स्वतःला जर खासदार समजता तर या छोट्या छोट्या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष केलं पाहिजे होतं. आज तो कोण माणूस आहे कळसचा माहिती नाही आहे, पण आज त्याच्या मनाचा विचार करा तुम्ही, कळसच्या लोकांचा, गावचा विचार करा. तुम्ही जर भर सभेमध्ये त्याचं कॉल रेकॉर्ड ऐकवत असाल तर त्याच्यात तुमची बुद्धिमत्ता कळते की तुम्ही कितपत योग्य आहात कामासाठी आणि खासदारकीसाठी. काय आमच्या नेत्याला ते समजत नाही, आमच्या नेत्याला कळत नाही कसं वागावं. तुमच्यासारखं राजकारण त्यांना येत नाही हो. सरळ सरळ राजकारण करतात लोक. त्यांचं एकच तत्व आहे, 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. त्या उलट तुमचं आहे. काय तुमच्या वडिलांनी, आजोबांनी, पंजोबांनी खूप छान कामं केलेत, खूप आदराने आम्ही नावं घेतो, आमच्या मनात खूप रिस्पेक्ट आहे त्यांच्याबद्दल. पण तुमची मेंटॅलिटी पाहिली का कुठेतरी आम्हाला डाऊट येतो आहे. डॉक्टर डॉक्टर समजतं ना, स्वतःला डॉक्टर समजता ना, तर एक ऑपरेशन सक्सेस करून दाखवा ना तुम्ही, तर आम्ही समजू तुम्ही डॉक्टर आहेत. डॉक्टर होता साहेब 5 वर्ष, तुम्ही 5 वर्ष खासदारकी तुमच्याकडे होती, तर तुम्ही काय केलं? एकाही पेशंटला तुम्ही फ्रीमध्ये ट्रीटमेंट देऊ शकला नाहीत किंवा डिस्काउंटमध्ये देऊ शकला नाहीत. मग तुमच्या डॉक्टरकीचा आम्हाला उपयोग आहे? आणि कोणाला सांगताय तुम्ही डॉक्टर आहात? काय तुमच्या डॉक्टरकीचा आम्हाला काय फायदा? आणि तुमची डॉक्टरकी कुठून आली, कशी आली ते सगळ्या नगर जिल्ह्याला माहिती आहे. तोंड खोलायला लावू नका, उगच नको नको ते झेंडे रवू नका भाषणामध्ये की मी डॉक्टर आहे, मी हे आहे, समोरच्या माणसाने इंग्लिश बोलावं. काय इंग्लिश इंग्लिश इंग्लिश? एक बाहेरगावचा व्हिडिओ आला होता, त्याची मोलकरीण चांगली इंग्लिश बोलते तुमच्यापेक्षा. काय सगळे तुमच्यासारखे चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलेले नाही आहेत. त्या नेत्याने त्या माजी जो तो आमदार आहे, तुमचा प्रतिस्पर्धी आहे, आमचे नेते आहेत, त्यांनी त्या लेवलला जाण्यासाठी किती कष्ट केले ते त्या माणसाला विचारा. उगाच तुम्ही काही बदनामी करू नका. आणि इंग्लिश येतं की नाही हे तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. तुम्हालाही माहिती आहे त्यांना इंग्लिश येतं की नाही येतं. काय निलेश लंके ओळखायला तुम्हाला खूप दिवस लागेल, खूप दिवस, खूप वर्ष लागतील. निलेश लंकेला कुणीही ओळखू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही शांत बसा. फॉर्म नाही भरायचे म्हटलात ना, नकाच भरू, घरात बसा निवांत. पुढचं आम्ही बघू नगर जिल्ह्याचं काय करायचं ते. आम्ही आहोत ना, आमचा नेता आहे तिकडे बसलाय. तुम्ही ढवळाढवळ करू नका.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.